शिरूर अनंतपाळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य करून सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देऊन केले आहे. यावेळी महादेव आवळे, प्रदेश सचिव, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, भागवत वंगे, तालुका प्रमुख शिवसेना उबाठा गट, शहराध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष अशोक कोरे, जिल्हा सरचिटणीस प्रमोद धुमाळे, उजेडचे माजी सरपंच समाजसेवक हमीद पटेल, ॲडव्होकेट उंबरगे, रमेश ॲडव्होकेट राम बनगर, संभाजी पारशेटे, विशाल गिच्चे आदींनी नायब तहसीलदार शिरूर यांना निवेदन देऊन कळवले आहे.
आज शिरूर अनंतपाळ महाविकास आघाडीच्या वतीनं गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक सिने अभिनेता म्हणून राहुल सोलापूरकर हा सतत महाराष्ट्रातील महापुरुषांच्या बाबतीत चुकीचे व दिशाभूल करणारे वक्तव्य करून महाराष्ट्रामधील जनतेमध्ये तीव्र या त्यांच्या वक्तव्याबद्दल नाराजगी आहे.
यावेळी महादेव आळे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
आणि राहुल सोलापूरकर हा गेली अनेक दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य केल्याबद्दल त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी अशा पद्धतीचं निवेदन महाविकास आघाडी शिरूर अनंतपाळच्या वतीनं मान्य तहसीलदार साहेबांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या अगोदरच महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न असताना असा एक समाजकंटक मुक्तपणे सोशल मीडियावर असेल किंवा चॅनलच्या माध्यमातून असेल, ज्या महापुरुषांनी या देशासाठी या राज्यासाठी आपलं आयुष्य झिजवलं अशा महापुरुषांच्या बाबतीत चुकीचे व बेताल वक्तव्य करून महाराष्ट्रातील सामाजिक व धार्मिक तेढ निर्माण करताय अशा समाजकंटकावर तात्काळ गुन्हा दाखल करावा, त्याला अटक करावी अशी महाविकास आघाडीच्या वतीनं आज निवेदनामार्फत मुख्यमंत्री महोदयाला विनंती केलेली आहे.